जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून युनिक रेसिपी बनवायची आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि यामध्ये तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. आपल्याला एक कैरी किसून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला जिरी ओवा टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट, मीठ चवीनुसार आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक चमचा साखर टाकायचा आहे तेलाचं मोहन टाकल्यानंतरनं आणि यामध्ये पाणी असं मिक्स करून याला छान गोळा तयार करायचा आहे. आणि यामध्ये छान असे एक चमचा तिखट टाकायचं आहे लाल, आणि कोथिंबीर पण टाकू शकता. तर अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. याला आपण चपाती बनवायची आहे. यासाठी आपण असा उंडा करून याची चपाती बनवायची आहे. आणि आपल्या घरामध्ये औषधांच्या बाटल्या असतील त्याचे टोपण घ्यायचं आहे छोटं, आणि अशा पद्धतीने ह्याची चपाती लाटल्यानंतर न टोपणाचा आकार आपल्याला असं द्यायचा आहे. किंवा तुमच्याकडे दुसरं काही शेप असतील ते हार्ट शेप वगैरे, स्टार शेप, ते शेपवरनं तुम्ही अशा पद्धतीचे शेप देऊ शकता. मी यामध्ये गोलच शेप देणार आहे. आणि अशा पद्धतीचे तुमच्याकडं आकार विविध आकाराचे असतील तर तुम्ही देऊ शकता. तर आपल्याला तेल गरम झाल्यानंतर ना अशा झाऱ्यात आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि अगदी सहज आपले हे शेप असे व्यवस्थित निघतात आणि तळून घ्यायचे आहेत. चांगले क्रिस्पी तळून घेतल्यानंतर ना याची चव इतकी उत्तम लागते ती आपण खाऊन सांगा. आणि अशा पद्धतीने आपले हे अगदी सहज आपले हे शेप म्हणजेच अशा पुऱ्या आपल्या अगदी सहजच पडतात. तुम्ही बघू शकता याची साईडचा भाग असा उचलल्यानंतर ना अगदी सहज खाली आपल्या ह्या बारक्या बारक्या पुऱ्या राहतात आणि यामुळे आपल्याला करण्यासाठी अजिबात त्रास होत नाही. आणि याची चव आंबट, गोड आणि तिखट, याची जिरी मोह जिरीची न ओव्याची चव तर इतकी उत्तम लागते. तर अशा पद्धतीने आपल्या क्रिस्पी पुऱ्या तयार झाल्या आहेत. एकदा मुलांनी खाल्ल्यानंतर ना ते आणखीन सारखे सारखेच मागतात आणि अशी उत्तमातली उत्तम रेसिपी तयार झालेली आहे. हे अशाच नवीन नवीन युनिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि एक कमेंटमध्ये सांगा कशी वाटते ती रेसिपी. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.